नमस्कार. मी आज akole तालुक्यातील पाणी प्रश्न आणि संगमनेर आणि पठार भागावरती जी पिंपळगाव खांड धरणातून जी पिण्यासाठी प्रस्तावित पाईपलाईनचा विषय गेली काही वर्षापासून प्रलंबित पडलेला आहे. akole विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेबांनी वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. नवीन पाण्याचे स्रोत तयार करू आणि तदनंतर खालील भागाला पिण्याच्या पाण्याची ती योजना करायची आहे असे सातत्याने मांडत आलेले आहे. परंतु जी शासकीय प्रोसिजर असते त्याप्रमाणे याआधी खूप मोठ्या प्रमाणात akole तालुक्यातून खाली पिण्यासाठी पाणी नेण्यासाठीचे प्रयत्न याआधी झालेले आहेत. आढळेचा प्रश्न असेल, मुळेचा प्रश्न असेल, निळवंडेचा प्रश्न असेल, सातत्याने उद्भवलेले आहेत. आणि मग निळवंडे धरणातून पिण्यासाठी 32 गाव योजनेसाठी त्या ठिकाणी पाणी मिळावं यासाठी akole तालुक्यातील त्या 32 गावांचा akole शहरासह आग्रह होता. त्याप्रमाणे तदनंतर शिर्डी या ठिकाणी मोठी भाविकांची गर्दी होते आणि तिकडेही पाणी पिण्यासाठी आवश्यक आहे. त्याही पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा सर्वे आम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. म्हणून या ठिकाणी जो पिंपळगाव खांडचा प्रश्न त्या धरणातून खाली पिण्यासाठी पाणी न्यायचं आहे, निश्चितपणाने तेही आमचेच बांधव आहेत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे. परंतु akole तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण वंचित ठेवून खाली पाणी नेऊ शकत नाही, ही भूमिका आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी वेळोवेळी तोंडी मांडलेली आहे आणि लेखी स्वरूपात सातत्याचा पाठपुरावा आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी केलेला आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. तिसऱ्या महिन्यात मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी अजितदादांना पत्रव्यवहार केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या त्या ठिकाणी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. असे प्रश्न सातत्याने उद्भवतात. कुठलीही गोष्ट लगेच मंजूर होईल आणि आपल्याला मिळेल अशी परिस्थिती नाही. याआधी काही प्रश्न आहेत. मुळा बारमाही करायची होती. गेली 50 वर्षापासून मुळा बारमाही करण्याचं स्वप्न ते गाजर akole तालुक्याने अनुभवलं आहे.
पिंपळगाव खांड धरणाचा प्रश्न आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेबांच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि अजितदादांची एक सभा होती, मी त्याचा आयविटनेस आहे, त्यांनी एक बॅनर लावला आणि हे धरण झालं पाहिजे अशा स्वरूपाचा तो बॅनर होता आणि अजितदादांनी ते धरण मी देतो त्याच सभेत सांगितलं आणि तदनंतर कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन थोडंफार त्या धरणाला अजितदादांनी मदत केलेली आहे. म्हणून या ठिकाणी तिथे बलठण झालंय, अप्पर आंबीत झालंय, आंबीत झालंय. आता संशोधनाचा हा भाग आहे. आंबीत असेल, अप्पर आंबीत असेल, बलठण असेल, याचा पाणीसाठा आत्तापर्यंत जो आम्हाला सांगितला गेला तेवढा पाणीसाठा त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे का हे प्रथम पाहावं लागेल. पुन्हा एकदा एकदा सर्वेक्षणाची गरज आहे आणि ते सर्वेक्षण शासन स्तरावरती तर होईलच, परंतु प्रायव्हेट लेवलला सगळ्या धरणांचं त्या ठिकाणी सर्वेक्षण होण्याची गरज आहे. akole तालुक्याला हक्काचं पाणी किती आहे? उच्चस्तरीय प्रवरेचा प्रश्न असेल, आढळेचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आढळेतूनही मागील कित्येक वर्षापासून खाली पाईपलाईन प्रलंबित आहे. पिण्याच्या पाण्याच्या योजना देशभरात चालू आहेत. मोदी साहेबांचं कौतुक आहे, त्यांनी पिण्याच्या पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी निर्माण करून स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याची चांगली योजना त्या ठिकाणी आणलेली आहे. आपण पाहत असाल मित्रांनो, त्या ठिकाणी विविध प्रकारचे ते काळे पाईप आपल्या सर्व गावांमध्ये त्या ठिकाणी आत्ता सध्या त्या योजना चालू आहेत. त्या धर्तीवरती जर पाईप आले असतील, पिंपळगाव खांड धरणातून पाणी खाली न्यायचं आहे असं खालच्या लोकांचं जर म्हणणं असेल, तेही आमचे बांधवच आहेत, त्यांना पाणी द्यायचं आहे, परंतु या ठिकाणी पाण्याचा स्रोत तयार करायचा आहे म्हणून गोडबोले गेट नावाची साईट त्या ठिकाणी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, सीताराम पाटील गायकर साहेब यांनी त्या ठिकाणी शोधलेली आहे आणि तिचा पाठपुरावा सातत्याने चालू आहे. 8 दिवसात, 15 दिवसात, 1 महिन्यात, 2 महिन्यात त्या ठिकाणी पत्रव्यवहार चालू आहेत, गाठीभेटी चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी साहेब पाठपुरावा करतायत. अशा पद्धतीनं कुठेतरी आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे आणि एखाद्याचं नामोहरण करायचं आणि राजकारण करायचं आणि स्वतःच्या पोळ्या त्या ठिकाणी भाजून घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी दिसतो आहे. akole तालुक्यात याआधी असे असे कार्यक्रम झालेले आहेत.
परंतु आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब सध्या आजारी आहेत असं त्या ठिकाणी प्रथमदर्शी निदर्शनास येतं. आणि म्हणून मागील वेळेस पिंपळगाव खान धरणाचं पाणी खाली चाललं, आम्ही त्या ठिकाणी पिंपळगाव खान धरणावरती बसलो. त्या ठिकाणी गायकर साहेबांनी पुढाकार घेतला. आमदार साहेब त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून रात्रभर त्या ठिकाणी आम्ही त्या मच्छरांमध्ये झोपलेलो आहोत. वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. अशा स्वरूपाचे कित्येक प्रश्न, आता येसोचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, काहीतरी समोर आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून आज मी या akole टाईम्सच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आपण पाणी खालच्या लोकांना देणार आहोत, परंतु पाण्याचे नवीन स्रोत त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. आणि कुणी काहीही म्हणो, परंतु ते करणार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब त्यासाठी सक्षम आहेत. त्या ठिकाणी ते पाठपुरावा करतायत. गोडबोले गेटचं काम पूर्णत्वास जाणार आणि माझ्या खालील बांधवांना पिण्याच्या पाण्याची योजना ही त्या नवीन स्रोतामधून त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. कुणी कितीही राजकारण करा, कुणी कितीही त्या ठिकाणी एखाद्याला नामोहरण करण्याचा प्रयत्न करा, परंतु हा कार्यसम्राट आमदार त्या ठिकाणी आपल्या या सर्व गोष्टींना भीक घालणार नाही आणि त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा त्या संदर्भात चालू आहे. आदरणीय गायकर साहेब त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आत्ता सध्या त्यांची प्रकृती ठीक नाही, ते व्यवस्थित होतील, बरे होतील, परंतु तोपर्यंत ही या लोकांना दम नाही आहे. कुठेतरी काहीतरी कुरघोड्या करायच्या आहे, कुठेतरी राजकारण करायचं आहे, कुठेतरी पोळ्या भाजायच्या आहे. एक विषय निघाला पाणी पुरवठ्याचा विषय, मी माध्यमांपुढे काही लोकांच्या बाईट्स पाहिल्या. विषय पाणी पुरवठ्याचा, खालच्या लोकांना पाणी जाणार आहे, त्या जे शासकीय कार्यक्रम चालू असतात, पाईप आले असतील, माझ्या काही बांधवांनी त्या ठिकाणी, शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी पाईप अडवले, परंतु कुठेतरी जायचं, माध्यमांपुढे बोलायचं, कुठेतरी कारखान्याचा विषय काढायचा, त्या ठिकाणी आमदारांनी तो ताब्यात घ्यावा. अरे घाई कुणाला झाली आहे? सीताराम पाटील गायकर साहेब हे बरे होतील आणि अगस्ती सहकारी साखर कारखाना ते निश्चितपणाने चालवतील, ही ग्वाही या निमित्ताने मी या ठिकाणी देतो. परंतु जर आपणाला घाई असेल, राजकारण करायचे असेल, तुम्हाला तुमच्या राजकीय पोळ्या भाजायच्या असतील तर तुम्हाला लक लाभो. मी या निमित्ताने सर्व अकोलेवासियांना एवढीच विनंती करतो, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. प्रत्येक ठिकाणी ही माणसं देव माणसं आहेत, त्या ठिकाणी ते काम करतायत.
पाठपुरावे करतायत, रात्रीचा दिवस करतायत आणि त्या ठिकाणी akole विधानसभा मतदारसंघाची सेवा ते करतायत. एवढं बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.